नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहीतच आहे की आपण प्रत्येक रविवारी एक ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ सादर करत असतो. हवामानाचा एक दीर्घ अंदाज आपण या माध्यमातून घेत असतो. शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलच्या माध्यमातून आपण सकाळ संध्याकाळ व्हिडिओ देतो. हल्ली आता पावसाचा सीझन नाही आहे, त्यामुळे आपण संध्याकाळचा व्हिडिओ कधी कधी आपला मिस होतो, कारण आपण जर कामात असू तर तो व्हिडिओ देता येत नाही. परंतु रविवारचा हा ब्लॉग चॅनलचा व्हिडिओ आपण सातत्याने देण्याचा प्रयत्न करत असतो. आता एक लक्षात ठेवा की पावसाळा तसा संपलेला आहे, परंतु ईशान्य मान्सून दक्षिणेला सक्रिय असल्यामुळे बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला थोडं वादळी वातावरण तयार होत राहणार आहे. कधी कधी हे वातावरण तीव्र झालं तर दक्षिणेतल्या अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह तो देणार आहे. तर जवळपास त्याचा प्रभाव हा पूर्व भारतात आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीवर, त्याचबरोबर गोव्यापर्यंत तयार होत असतो. आणि आता यावर्षी तसा दक्षिणेत अतिशय चांगला पाऊस पडतोय, मात्र उत्तर भारतातले WD अजून कमजोर स्थितीत आहेत. आता नुकताच एक WD येऊन गेलेला आहे आणि याही पुढे WD एकापाठी एक येणार आहे. आणि या WDमुळेच आपल्याला महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये थंडीचं प्रमाण वाढताना दिसणार आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये 24-25 तारखेच्या दरम्यान जवळपास 12 अंश सेल्सिअसपर्यंत थंडी तयार होणार आहे. याचा अर्थ असा आहे की 12 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान महाराष्ट्रातल्या एखाद्या शहरामध्ये उतरणं ही थंडीची लाट गृहीत धरली जाते. आणि साधारणपणे 15 अंशापासून थंडीचं प्रमाण कमी झालं की त्याला आपण थंडीच्या लाटेत मोजतो, कारण सरासरी 20 अंशापासून पुढे जे तापमान असतं ते थंडीत गृहीत धरलं जात नाही, परंतु त्यानंतर जे तापमान कमी कमी होत जातं त्याला आपण थंडीत गृहीत धरतो. आता हा खरा हिवाळा आहे आणि थंडीची लाट साधारण 19-20 तारखेपासून सुरू होईल आणि ती जवळपास पुढे 26 तारखेपर्यंत चालेल. मात्र 27 तारखेला पुन्हा एकदा एक कमी दाबाचा प्रभाव हा दक्षिण भारतामध्ये वाढणार आहे आणि त्याची काही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रावर येणार आहे. आणि मग ही ढगाळ परिस्थिती जशी महाराष्ट्रावर येईल तसं महाराष्ट्रातील तापमान पुन्हा वाढणार आहे.
आणि त्यामुळे थंडीचं प्रमाण कमी होणार आहे. म्हणजे थंडीच्या लाटेची तीव्रता हे वातावरण कमी करण्यास कारणीभूत ठरणार आहे. त्यामुळे साधारणपणे नोव्हेंबरचा शेवट हा थोडा ढगाळ वातावरण हलक्या पावसाचा असू शकतो दक्षिण भारताच्या आणि महाराष्ट्राच्या काही भागामध्ये. मात्र महाराष्ट्रात आता फार मोठा पाऊस येणार नाही. महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होणं, हलका शिडकावा काही भागामध्ये होणं, अशा प्रकारचा पाऊस 28, 29, 30 किंवा 1 तारखेच्या दरम्यान निर्माण होऊ शकतं. हे वातावरण हे सर्वत्र नसेल. आता ते फार पुढचा अंदाज आहे, त्यामुळे या अंदाजात सारखा बदल होत असतो. आणि मी आमच्या सभासदांना नेहमी सांगितलेलं आहे की हवामान एक अशी गोष्ट आहे की ती सातत्याने बदलत असते. शिवाय एक गोष्ट मी नेहमी सांगतो शेतकऱ्यांना की महाराष्ट्रातील किंवा भारतातील मान्सूनविषयी अंदाज देणं ही फार सोपी गोष्ट नाही आहे. आणि हे संपूर्ण अंदाज काही मॉडेल बेस असतात, म्हणजे याचे काही मॉडेल ठरलेले आहे आणि त्याच्या आधारावर आपण हे अंदाज देत असतो. बरीच मंडळी सर्व काही आपल्यालाच कळतं अशा प्रकारचा आविर्भाव आणून हवामानाचा अंदाज सांगत असतात आणि मग थोडा त्याचा त्रास मॉडेल बेस अंदाज सांगणाऱ्या व्यक्तींना होत असतो. परंतु आपण पुराव्यासहित सायंटिफिक अशा प्रकारचा अंदाज देण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांना करतो. त्यामुळे आपण इतरांनी काय अंदाज सांगितला यापेक्षा आपल्या अंदाजाला वर ठाम असतो आणि त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचा विश्वास आपल्यावर मोठ्या प्रमाणात वाढल्याचे निदर्शनास आलेलं आहे. शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलच्या माध्यमातून सातत्याने अंदाज गेल्यामुळे 1,82,000पर्यंत आपण टप्पा ओलांडला आहे आणि पुढच्या वर्षात हा टप्पा 2 लाख पास होणार आहे. याचा अर्थच असा आहे की शेतकरी जोडला जातोय आणि त्याचा विश्वास वाढतोय. त्या विश्वासाला पात्र होण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की जेव्हा जेव्हा ढगाळ वातावरण तयार होईल तेव्हा बुरशीजन्य अशा प्रकारचे रोग पिकांवर पडत असतात, त्या रोगांना योग्य त्या फवारण्या आपल्या अभ्यासानुसार घेत चला. शिवाय ज्या आता पावसाचं प्रमाण कमी जरी असलं तरी थंडीचं प्रमाण जर जास्त वाढलं तरी त्याचा पिकांना त्रास होतो, कारण थंडी पडल्यामुळे देखील पिकांचं नुकसान होतं. परंतु साधारणपणे या मोसमातले सर्व पिकं हे थंडी सहन करणाऱ्या क्षमतेचे असतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना फार घाबरून जाण्याची इथे आवश्यकता नाही. मात्र जेव्हा थंडीची लाट असेल तेव्हा ते दवबिंदू हे जास्त काळ त्या पिकांवर राहणार नाहीत याची थोडी काळजी घ्या. आणि एकूणच या थंडीमध्ये आपल्या जनावरांची, आपली स्वतःची काळजी घेणं आवश्यक राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.